महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये इयत्ता दहावीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे आज बापूसाहेब देशमुख विद्यालय निवाना येथे अभिनंदन करण्यात आले. बापूसाहेब देशमुख विद्यालयाने आपली शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. या कार्यक्रमामध्ये बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेश्वर बाप्पू देशमुख, सिनियर कॉलेजचे प्राचार्य पानपाटील सर, हायस्कूलचे प्राचार्य गायकवाड सर, रंगराव देशमुख सर यांसह शिक्षकवृंद व पालकवर्गाची उपस्थिती होती.
ज्योतिबा फुले, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, स्वर्गीय विक्रमराव बापूसाहेब देशमुख यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. आज या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आपल्या सिनियर कॉलेजचे प्राचार्य पा पान पाटील सर, आमचे गायकवाड सर, हरोळे सर, जयप्रकाशजी तारापुरे, सोनवणे भाऊ, तसेच पांडुरंगजी सोळंके, आपले सुरळकर सर, होमकर सर, बाळूभाऊ आणि आपले सर्व लाडके विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आज तुम्ही दहावीचा टप्पा पार केलेला आहे. निश्चितच आपलं सोळा वर्षे वय झालेलं आहे. आयुष्याच्या नव्या वळणावर तुम्ही आहात आणि या ठिकाणाहून आपल्याला एक मोठं काम याच्यापुढे आपल्या कुटुंबासाठी करायचं आहे. आपल्या घराला प्र चांगलं पाठबळ देण्याचं काम आता तुमच्या हाती आलेलं आहे. तुमच्या पालकांनी इथपर्यंत तुम्हाला आणलेलं आहे, तुम्हाला शिकवलेलं आहे. तुमच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस ते बिचारे मेहनत करतात आणि त्या मेहनतीचं फळ हे त्या त्यांच्या या गुणवत्तेतून हे सगळं पालकांच्या समोर निश्चित आलेलं आहे. तुम्ही घडण्यासारखे आहात आणि तुम्ही तुमच्या घराला घडू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला आता हा अभ्यास इथं थांबवायचा नाही, याला पुन्हा वाढवायचा आहे. जे जे इच्छा असेल, आपल्याला अनेक क्षेत्र आहे, दहावीनंतर आपल्याला अनेक वाटा मिळतात आणि ज्याच्यामध्ये आपल्याला आनंदानं शिक्षण घेता येईल किंवा जे आपण पूर्ण करू शकू त्यामध्ये आपली कुवत स्वतःच ओळखायची आहे. सोळंके अपंग असल्यावरही त्याने आपल्या अपंगत्वावर मात करून गुणवत्ता प्राप्त केलेली आहे. ही हे काही यश काही कमी नाही आहे आणि आपल्या शाळेचं, या संस्थेचं यश हे तुमच्यामध्ये दडलेलं आहे. जेव्हा विद्यार्थी मोठा होतो तेव्हाच संस्था मोठी होते आणि शिक्षक मोठा होतो. ही खरी परीक्षा त्या शिक्षकांची असते, जशी तुमची असते तशी शिक्षकांची असते. इथं अत्यंत गुणवंत गुणवत्ताधारक शिक्षक या ठिकाणी या संस्थेनं आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला तुमची समस्या सोडवण्यासाठी आपले शिक्षक सतत तत्पर असतात. आपल्याला जे मार्गदर्शन लागेल ते देण्यासाठी आपली आर्थिक कुवत असो नसो त्याच्यावर मात करून आपल्याला पुढे जाण्यासाठी ही संस्था आपल्यासाठी उभी आहे आणि या संस्थेचा आपण आपल्या परिसरातील लोकांनी जास्तीत जास्त फायदा करावा, फायदा करून घ्यावा हीच या ठिकाणी आपण अपेक्षा करतो. आणि सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांनी मिळवलेल्या मार्काबद्दल व सर्व शाळेला जे शंभर टक्क्याचं यश आपल्याला प्राप्त झालं त्या.
युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.